तर नमस्कार मित्रांनो, NARKAR VLOGS YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो मी. आणि आजचा व्हिडिओ आपला एकदम स्पेशल असणार आहे. आज आपण आलेलो आहोत जोगेश्वरीला, म्हणजे अर्थात दहीहंडीच्या पंढरीमध्ये कोकणनगर गोविंदा पथकाकडे. आणि आजचा व्हिडिओ आपला एक मुलाखतीचा असणार आहे विश्वविक्रमवीर कोकणनगर गोविंदा पथकासोबत. भारतातले पहिले दहा थर या गोविंदा पथकांनी दाखवलेले आहेत. तर आपण त्याच गोविंदा पथकासोबत आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. आणि आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत विवेक सर आणि कार्तिक जोडले गेलेले आहे, श्रावणी आणि व्रत जोडले गेलेले आहेत. आता आपण या ती तिघांना आणि कोकणनगर गोविंदा पथकाचे प्रशिक्षक यांना आपण थोडे प्रश्न विचारणार आहोत आणि ते सुद्धा आपल्याला त्याची उत्तरं सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येईल व्हिडिओ बघायला तुम्हाला. तर आता आपण व्हिडिओ सुरू करूया.
अ, तर दादा, अ, सगळ्यात प्रथम तुमच्या मनापासून अभिनंदन. अ, दहा थरांचा विश्वविक्रम एक अ, जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड केल्याबद्दल सगळ्या पथकांचं, सगळ्या बाळगोपाळांचं मनापासून अभिनंदन. दादा, माझा पहिला प्रश्न, अ, आपण अ, आपलं गोविंद अ, जे गोविंदा पथक आहे, कोकणनगर गोविंदा पथक, किती वर्षापासून आपला अ, अ, संघ हा दहीहंडीचा खेळ खेळतोय?
दोन हजार तेरा वाजता कोकणनगर गोविंदा पथकाची स्थापना झाली. ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत जवळ तेरा वर्षाची कालावधी आहे. तेरा वर्ष गोविंदा पथक, कोकणनगर गोविंदा पथक हे दहीहंडी हा सण साजरा करतो आहे.
आणि दादा, दोन हजार तेरामध्ये जशी स्थापना झाली आणि एक असा क्षण की मी सरावाला सुद्धा तुमच्या आलेलो तेव्हा तुम्ही आम्हाला बोललात की सर्वात कमी वयामध्ये जास्त श्रेय किंवा यश मिळवलेला गोविंदा पथक आहे कोकणनगर गोविंदा पथक, याबद्दल तुम्ही थोडी माहिती सांगू शकता का?
कमी वर्षांमध्ये थर लागणं काही एवढं असं काय नाही नवल. सगळं काही प्रॅक्टिस आणि खेळाडूंची संख्या त्याच्यावर आहे. आणि खेळाडूची संख्या वाढायचं मूळ कारण आहे की जसे काही काही खेळाडूंना नवीन असून दे की जुने असून दे, की त्या तो मंडळ त्यांना कसं ट्रीट करतंय किंवा त्यांची प्रॅक्टिस, सराव, अजून इतर काही गोष्टींचं डोक्यात ठेवून खेळाडू त्या पथकाला जॉईंट होतात. आणि व्हायला तर आम्ही पण एक साठ सत्तर खेळाडूंपासूनच चालू केलं होतं. जसे जसे खेळाडूची संख्या वाढत गेली तसे तसे थर वाढत गेले आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही दहा थराला गवसणी घातली.
अ, दादा, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की मनोरा मनोरा रचताना म्हणजे आपला जे स्ट्रक्चर आहे आपल्या दहीहंडीचं, त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ते सराव करताना तुम्हाला म्हणजे अशा कुठल्या तांत्रिक अडचणी, म्हणजे एक म्हणतात ना एक चॅलेंज, आणि त्याचबरोबर अ, त्या चॅलेंजची एक सिक्रेट्स आणि गोपनीयता म्हणतो ना, ती तुम्ही कशी ठेवली?
चॅलेंजेस तर खूप होते. शेवटच्या दिवसापर्यंत चॅलेंज होता आम्हाला की प प्रथमतः आम्हाला प्रो गोविंदामध्ये भाग घेता नाही आलं, तर ते कुठेतरी आम्हाला दुखावलं गेलो होतो आम्ही. तर ठीक आहे, पण आता ते पकडून पण जास्त चालणार नव्हतं. आम्ही ते ठीक आहे बोललो चला ते आता थोडंफार विसरूया. आणि मग आम्ही बोललो की जन्माष्टमीची तयारी करूया, म्हणजे गोपाळकाला सोळा ऑगस्टची. आणि मग तिथून जो दोन महिने आम्ही तो कंटिन्यू एकच सराव चालू होता आमचा. सरावादरम्यान असं होतं की खेळाडूंची संख्या फार कमी होती. कमी म्हणजे बोलायला गेलं तर दहा थर जे रचायला जेवढे खेळाडू लागतात ते खेळाडू तेवढे नव्हते. महत्त्वाच्या जागा वगैरे असतात तिथे जे जे खेळाडूंचा उपयोग असतो तो खूप काटकसर किंवा बोलतात ना की जेवढे खेळाडू आहेत ते पुरेसे नव्हते. पण आम्ही आमची प्रॅक्टिस चालू ठेवली होती चांगली आणि प्रॅक्टिस खरोखर खूप चांगल्या पद्धतीने झाली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या दिवशी आम्ही हंडीला निघालो सोळा तारखेला, आदल्या रात्री आमचा एक खेळाडू आजारी पडला आणि तो खूप महत्त्वाचा खेळाडू होता. त्याच्यामुळे पण आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तेच चालू होतं, आता काय करायचं काय करायचं. पण सरावादरम्यान ज्या खेळाडूला त्या जागेवर वापरलं होतं, त्यांना सराव दिला होता, तो एक खेळाडू त्या त्या दोन खेळाडूमधला एक खेळाडू तयार झाला आणि मग त्या दहाची ट्राय त्याला बोलू की खेळ बाबा चल एक ट्राय बघूया असं.
सर, कोकणनगर गोविंदा पथकाकडनं काय मुलांना काय वेगळी ट्रेनिंग अशी दिली जाते का?
नाही, सेमच ट्रेनिंग आहे, एवढा काय फरक नाही आहे. फक्त प्रॅक्टिस करायची पद्धत, बरीचशी मंडळं ते कशी प्रॅक्टिस करतात, कशा प्रकारे करतात आणि काय टेक्निक वापरतायत किंवा ते त्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये घेऊन चालायचं असं. आणि मग त्याच्यावर अवलंबून असं की थर किती लागणार आणि काय लागणार आणि किती चांगल्या रीतीने लागणार.
अ, दादा, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा सराव आपला चालू असतो आणि सरावाच्या दिवशी एक मुलांची मानसिक तयारी असते, म्हणजे ती तुम्ही कशी करून घेतली सगळ्यात महत्त्वाचं, कारण का ह्या प्रश्नांवरती एक एका कोचचं, एका मार्गदर्शक द दर्शक अ, म- जे आपले मार्गदर्शक आहेत जसे तुम्ही आहेत, त्याचं पूर्ण सगळं एक डिपेंडन्सी ह्या मुलांवरती अवलंबून असते.
मार्गदर्शन म्हणजे जो सराव आम्ही अनेक वर्ष करत होतो, सेफ सेफ प्रॅक्टिस. पहिला आमचा टार्गेट आहे की सेफ प्रॅक्टिस. मॅनेजमेंट आणि आमच्यामध्ये ऑलरेडी ती गोष्ट ठरलेली आहे, सेफ प्रॅक्टिसच खेळायची.
जास्त पण रिक्सवाल्या ट्राय आम्ही खेळत नाही आणि जेवढी तयारी आमची मैदानात असते त्या तेवढीच सराव वगैरे जो झालेला असतो तेवढाच लास्टच्या दिवशी आम्ही तेवढेच थर रचायचा प्रयत्न करतो. आणि अडचणी तर आता सांगितलं मी तुझं की आम्हाला की खूप खेळाडूंची कमतरता होती थोडी. बघू आता पुढच्या वर्षी. तो काय जो आहे तो सराव तो चालू ठेवायचा आहे.
सर या सर या बाळगोपाळांना कशी ट्रेनिंग दिली जाते?
अ, हां, बोल.
काय स्पेशल ट्रेनिंग काय वगैरे काय असतं का?
स्पेशल ट्रेनिंग तर असं काय नाही आहे, जो सराव चालू असतो तोच सराव चालू असतो. स्पेशल ट्रेनिंग बोलायला गेलं तर कशा प्रकारे सराव करायचा, म्हणजे थराची जी रचना असते ते पहिल्या डोक्यामध्ये येतं की यावर्षी आम्ही सात थर लावले तर आम्हाला आठ थर लावायचे आहेत यावर्षी. तर आठ थर रचताना पहिले एकतर की हां कशा काय सिक्वेन्सने लावणार, कसे लावायचे ते डोक्यात घेऊन पेपरवर अभ्यास, मी मी स्वतः पेपरवर अभ्यास वगैरे करून वगैरे सगळं ठरवलं. मग परत ते जेव्हा मैदानात जेव्हा प्रॅक्टिकल करायचं असो तेव्हा खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात की कधी तो सिक्वेन्स ती बसत नाही किंवा काय नाही काय उंचीचा वरचा हाईटचा खेळाडूचा प्रॉब्लेम असतो. तर असे बरेचसे चॅलेंजेस असतात. सहा सात असू दे की दहा असू दे.
अ, दादा, एक अ, एक महत्त्वाचा एक प्रश्न आहे, तो म्हणजे आपली जी जे पूर्ण पथक आहे त्या पथकाला एक प्रेरणा प्रेरणा जी आपली आहे, प्रेरणा देणारं एक स्थान आहे, ते कुठलं आहे आणि तुम्ही कोणत्या घटकांना आदर्श मानता?
प्रेरणा देणारी स्थान म्हणजे आता असं बोलायला गेलं तर कसं आहे की टप्प्याटप्प्याने आम्ही वर आलेलो आहे. तर आमचं जेवढे जे खेळाडू आहेत ना ते मूळ सिद्धांत काय आहे त्यांचं की जेवढी तयारी असेल तेवढेच आम्ही खेळतो. रिस्क फॅक्टर घेत नाही जास्त करून, सेफ खेळायला बघतो आम्ही. यावर्षी देखील आम्ही दहा थर लावले आणि आम्ही पडलो देखील, पण एकही खेळाडू इंजर्ड नाही. तिथे तरी कुठेतरी आम्ही तो हार्ड कोर जो डिसिजन असतो ना की हा बाबा ठीक आहे, जे पाहिजे होतं ते भेटलं, सगळे खुश होतो. मग एक एक ठिकाणी एक दोन ठिकाणी मी खेळून आम्ही तो दिवस लवकर बंद केला आम्ही. पाऊस पण होता, पोरांचा विचार केला की जाऊन दे, परत आजारी पडतील किंवा परत इंजरीज नको, जे करायचं ते केलं होतं. दिवस स्टॉप करून आम्ही रिटर्न घरी आलो लगेच.
सर, तुमचा प्रवास कसा सुरू झाला गोविंदा ते प्रशिक्षक?
पहिली बारा वर्ष खेळलो, आता पुढची तेरा वर्ष शिक कोचिंग करतोय. प्रवास तर बोला तर आम्ही सहा थरापासून आपण सुरुवात केली होती मी दोन हजारला, दोन हजार दोन की दोन हजार एक मधली गोष्ट आहे, मला पण एक्झॅक्टली आठवत नाही. तिथून जी सुरुवात झाली ती बारा वर्ष इथे खेळाडू खेळत होतो. मग नंतर संधी दिली, एरियामध्ये पथक चालू झालं, त्या लोकांनी संधी दिली, मग त्यांना जॉईंट झालो आणि तिथून प्रशिक्षकचा प्रवास चालू झाला. ते आतापर्यंत कोचिंग करतो आहे आणि खूप चांगल्या रीतीने आमच्या मंडळाने प्रोग्रेस केला आहे. त्या प्रोग्रेसचं कारण आहे की मेहनत. सगळे मंडळ वर यावी ही माझी पण इच्छा आहे आणि सगळ्या मंडळाची स्वतःची इच्छा असते की आम्ही पण एका लेवलला पोचू. तर तिथे पोचायसाठी खूप मेहनत करावं लागते, सॅक्रिफायसेस करावं लागतात आणि मेन सॅक्रिफायसेस शिवाय ह्या सगळ्या गोष्टी घडणं अशक्य आहे.
अ, दादा, मला एक अजून एक प्रश्न आहे, तो कुतूहलाने विचारावासा वाटतो. म्हणजे सराव करताना बालगोपाळांना, म्हणजे जेवढी आपली मुलं आहेत पथकातली, त्यांच्याबरोबर घालवलेला एक उत्कृष्ट असा क्षण की ज्याने म्हणतात ना की प्रॅक्टिस ब्रेक, त्याच्यामध्ये एक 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 फॅक्टर असतो की त्याच्यामध्ये एक परत त्या मुलांना असं चैतन्य भेटतं ना की ते सगळ्यांसाठी खूप प्रेरणादायक असतं.
आता मस्करीचा भाग गेला त्याच्यामध्ये तर शिव्या, ते बोलतात ना पोरं प्रॅक्टिस करताना बंकस वगैरे चालू असते, मग ते सिरियस घेण्यासाठी जाम शिव्या खाल्ल्यात त्या लोकांनी यावर्षी. आणि मी त्याच्या
म्हणजे तसं बघायला गेलं तर तुम्ही म्हणतात ना, मित्र म्हणजे मित्र आणि मार्गदर्शक म्हणजे मार्गदर्शक.
हा त्याच्याबद्दल मी त्यांची दिलगिरी पण व्यक्त केली होती. त्या शिव्या काय मला काय वैयक्तिक घालायच्या नसतात, पण ते एक पार्ट आहे तो प्रॅक्टिसचा. आमच्यामध्ये हसी मजाक पण, आमच्यामध्ये म्हणजे सगळ्याच पथकांमध्ये हसी मजाक या सगळ्या गोष्टी चालतात, पण ज्या काही गोष्टी असतात त्या मैदानातल्या मैदानातून आपल्याला बाहेर करायचं. कारण आपण जो काही दोन सराव करतो त्यासाठी एक एकत्र येतो. त्या दोन तासाच्या सरावानंतर आपण प्रत्येक आप आपापल्या कामामध्ये बिझी होतो, फॅमिली लाईफमध्ये बिझी होतो आणि वर्षभर आपल्याला एकत्र एकमेकांना एकत्र राहायचंय सोबत. तो प्रॅक्टिसचा भाग वेगळा होतो. जे का मैदानात चालतं ते मैदानातच विसरावं.
मी सर, मला आता अजून एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या एक असा आठवणीतला क्षण आम्हाला सांगा ना की जो तुम्ही आयुष्यभर कधी विसरू नाही शकत असा, गोविंदाला घेऊन.
गोविंदाला घेऊन तर एक आहे की आता हा जो क्षण आहे दहा थराचा, हा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लक्षात राहणार. दहा थराचा की विश्वविक्रम केला आम्ही, आणि तो मीच नाही की जेवढे पथकामध्ये जेवढे या दहा थराच्या क्षणाला जेवढे सहभाग होते, सपोर्टर होते सगळे, तो सगळ्यांच्या म्हणजे लाईफमध्ये कधी विसरणार नाही असा तो क्षण आहे. आणि त्याच्या अगोदर देखील आम्ही नऊ थरा नऊ थर रचले होते दोन हजार बावीसला, ते देखील आमच्या चांगले लक्षात आहेत.
अ, दादा, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या वेळेला अ, कोकणनगर गोविंदा पथकाने विशेष सुरक्षिततेसाठी अ, क्रेनचा वापर केला आणि त्याचबरोबर अ, जेव्हा एक प्लॅनिंग असतं की आपण जेव्हा अ, एक त्या प्लॅनिंगनुसार चालतो, त्याच्यासाठी त्या प्लॅनिंग करण्यासाठी काही घटक असतात, त्याच्यामध्ये सुरक्षितता आली, मुलांचं मानसिकता आली, ह्याच्याबद्दल काय बोलतात? विशेष करून क्रेनचा जो आपण वापर केला आणि त्याचबरोबर जे इतर म्हणजे मेंटॅलिटी मुलांना अ, त्याच्यासाठी प्रिपेअर करणं, त्याच्याबद्दल सांगा.
हा खेळ असा आहे की खूप सेफ्टी घेऊन खेळावा लागतो हा गेम, कारण प्रत्येक खेळाडूच्या आयुष्याचा प्रश्न आहे. एक इंजरी लाईफ खूप चेंज करू शकते. म्हणून सगळ्यात पहिला आम्ही जो मंडळाने विचार केला आतापर्यंत तो से खेळाडूंच्या सेफ्टीचा विचार केला. त्याचे उदाहरणं भरपूर आहेत, जसं की दोन हजार बावीसला पण आम्ही नऊ लावले, पण त्या वर्षी पण आम्ही दोन वेळा नऊ लावले, बोलो सगळे सेफ आहेत, ठीक आहे, ओके, तिकडे आम्ही स्टॉप केलं. तसं आम्ही प्रत्येक वर्षी तसाच कुठेतरी आम्ही डिसिजन घेतो की जेव्हा आम्हाला वाटतं की हा आता बस झाला, हा दिवस आपला चांगला गेला, आणि आम्ही तो दिवस असा विचार करत नाही आम्हाला रात्रभर थर रचायचेच आहे, आम्ही कुठेतरी ते स्टॉप करून टाकतो, बस झालं बोलतो, आणि ते डिसिजन आम्ही मिळूनच घेतो. आणि दुसरं असं आहे की सेफ्टी याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, तर त्याच्यामध्ये सेफ्टी प्रिकॉशन जसे आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला हार्नेस, जे पथकं पण सराव करत असतील तर एक हार्नेस कंपल्सरी, काही पण करा पण जर पॉसिबल झालं तर हार्नेसचा वापर करा, कारण खूप फरक पडतो हार्नेसने प्रॅक्टिस करताना. त्याच्यानंतर खाली मॅट, भले चिखलामध्ये करू की लादीवर करू की कशावर पण करू, पण तो खाली एक मॅट जर भेटले आपल्याला, जे कबड्डीचे मॅट येतात स्पंजवाले, ते भेटले तर अतिउत्तम आहे. हा त्याच्यामध्ये थोडासा खर्च आहे आहे पण तो कुठेतरी महत्त्वाचा खर्च आहे, तो प्रत्येक पथकाने केलाच पाहिजे. आणि थर जे रचतो आपण, तर थर आपण किती पण ठरवले पण तिथपर्यंत पोचायला एक एक पायरी वर चढायची. गेल्या वर्षी काय केलं, पुढच्या वर्षी काय करायचं आहे, असं नाही ना की या वर्षी जर आम्ही दहा लावले किंवा पथकाने आठ लावले ना, तर शक्य नाही ना की बाबा पुढच्या वर्षी आपण आठ लावणार असं गृहीतच धरलं, असं नसतं. त्याच्यासाठी परत आपल्याला शून्यातून वर यायचं असतं. प्रत्येक मंडळाला एक एक थरच वर चढत जायचं. जेव्हा ती प्रॅक्टिस करतो ना, भले एक ट्राय फेल होत असेल, दोनदा फेल होत असेल, शंभर वेळा फेल होऊन दे, मी तर बोलतो जोपर्यंत ती परफेक्ट होत नाही तोपर्यंत ती ट्राय खेळूच नका, उतरवत राहा, कारण प्रॅक्टिस त्यालाच बोलतात. आणि आता जी बरीचशी मंडळं मी बघतो ना, शेवटच्या दिवशी जी दहीहंडी खेळायला येतात, तर जवळजवळ ऐंशी टक्के पथकांचं तेच बघतो मी, की त्यांची सराव टेक्निक्स खूप हे आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघा, तुम्हाला जे मंडळ आवडतं, जे तुम्हाला असं वाटतं की ज्या मंडळाकडनं आम्हाला शिकायला भेटतंय, आमच्या एरियामध्ये जवळ मंडळ आहेत, मोठी मोठी मंडळं असं नाही, चांगली चांगली मंडळं आहेत, ती प्रत्येक आता विभागामध्ये जवळपास आहेत. तर त्यांचे जावा तुम्ही व्हिडिओज बघा, त्यांच्या टेक्निक्स बघा, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्या आणि कसं थर रचायचे, काय रचायचे, टेक्निक काय, ग्रीप काय, कसं उभं राहायचं, या बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटतात. त्या शिकूनच स्वतःच्या मंडळाला वर आणायचा प्रयत्न करा आणि सेफ खेळायला बघा. जेवढं सेफ होईल तेवढं, भले दहा वर्ष जाऊन दे नाव कमवायला, पण असं ठरवा की त्या दहा वर्षामध्ये आमचा एकही खेळाडू इंजर्ड नाही झाला पाहिजे. तेव्हा कुठे आपला हा जो सण आहे तो चालू राहील. जे विरोध करतात, ते गालबोट लावतात, त्यांना मुद्दे भेटणार नाही. आणि आता तर तो खेळ मॅटवर पण गेलेला आहे. असे बऱ्याचशा गोष्टी चालू आहे की आपला सण मोठा व्हावा असं.
तर अ, मी आता आपल्या दादा अ, एवढे आपले बाळगोपाळ आहे की ज्यांनी दहा थराला म्हणजे कोकण नगरचं दहा थर जे त्यांनी बघितलं, त्यांनी अनुभवलं आणि हे लाईफमध्ये कधीच नाही विसरू शकत. त्याच्यासाठी आपण अ, सगळ्यात अ, तिघांची पहिली आता ओळख करून घेऊया. तुझं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक कार्तिक नाटुसकर.
नाटुसकर.
तुझं नाव?
श्रावणी कुणकवळीकर.
आणि तुझं नाव?
राज विशाल कदम.
ओके. तर आपण आता एक टप्प्याटप्प्याने प्रश्न विचारूया. तर पहिला प्रश्न आपण श्रावणीला विचारूया. श्रावणी, अ, तुला जेव्हा दहा थराचा जो तू प्रयत्न केलास, तुझ्यासाठी तो अनुभव कसा होता?
अनुभव
हम्म. कसं वाटलं तुला त्या टायमिंगला की जेव्हा आपण दहा थरावरती गेलेलो तेव्हा?
म्हणजे पहिली नऊची ट्राय जेव्हा आमची लागली तेव्हा थोडा कॉन्फिडंट आला की आता दहाची ट्राय खेळू शकतो. पहिला घाबरलेली, तेव्हा मग सरांनी येऊन सांगितलं की काय नाही, नॉर्मल जी प्रॅक्टि प्रॅक्टिस करतो तसंच वरती जाऊन करायचं आहे.
ओके.
मग तेवढंच वरती जाऊन.
Yes yes.
आणि कार्तिक, आता मला तुला प्रश्न विचारायचा आहे, तू जेव्हा दहाव्या थरावर चढलास तर तेव्हा तुला कसं वाटलं?
मला काय वाटलं पण नाही, भीती पण नाही वाटली. मनात देवाचं नाव घेतलेलं.
वा. आणि जेव्हा तू असं जेव्हा वरून खाली बघत होतास, बघितलेलं का खाली बघितलं?
हां, बघितलं. काय
कसं वाटत होतं तुला? माणसं कशी दिसत होती तुला?
माणसं काय नाही दिसत, छोटे छोटे दिसतात.
दिसत नाही फक्त. हो ना. आणि कसा एकदम सेफली उतरलास ना व्यवस्थित?
हां हां, सेफ.
ओके, एकदम मस्त. वजिरा, तुझा काय अनुभव आहे मला जरा सांग. काय बोलतोस? तू पण होतास ना?
हां.
Yes. तुझा अनुभव सांग मला, कसं वाटलं तुला? सरांनी तुला कसं ट्रीट केलं, कसं काय केलं, सांग जरा सरांबद्दल, आपल्या पथकांबद्दल.
सरांनी सरांनी पण चांगले शिक्षण दिलं मला चढायचं.
हा.
तर मी पण हळूहळू एक स्टेप एक स्टेप वाढत वाढत गेलो वरती चढायला. मग त्याच्यानंतर
तुला आवडलं खूप एकदम सरांचं इथं. आता मला एक प्रश्न सांगा श्रावणी, मला एक तू प्रश्न सांग, सरांनी सरांनी तुमचा अभ्यास कसा करून घेतला ह्या सरावाचा, त्या टायमिंगला कसं राहायचं, काय कसं वागायचं, सगळ्या गोष्टी शिकवल्या असतील ना? सांग.
सगळ्याच गोष्टी शिकवल्या.
हां.
पहिलं म्हणजे आधी शिस्त शिकवली की डिसिप्लिनमध्ये राहायचं प्रॅक्टिस करताना, मग नंतर मस्तीच्या टायमाला मस्ती, असंच करता करता हळूहळू म्हणजे समजलंच नाही कधी सगळं असं होऊन गेलं.
ओके ओके. आणि हां,
श्रावणी श्रावणी आणि कार्तिक, तुझं तुमच्या दोघांचं सुद्धा कोकणनगर गोविंदा पथकामध्ये पहिलंच वर्ष होतं आणि पहिल्याच वर्षी तू नवव्या थरावर आणि कार्तिक दहाव्या थरावर चढला, तर त्यासाठी तुम्हाला कसं वाटतं?
काय वाटलं नाही, एकदम म्हणजे भारी वाटलं.
एकदम भारी. हां,
भारी वाटलं ना?
हां,
आणि
कधी फील नव्हतं केलेलं की एवढं हो- होईल.
हो ना.
आणि पहिल्यांदाच वरती गेलो आम्ही.
आणि आता तुम्ही कोण आहेत माहिती आहे ना? इकडचे चॅम्पियन आहेत तुम्ही. तुम्ही म्हणजे म्हणतात ना, तुम्ही तुम्हाला सगळ्या जगाने बघितलंय, वर्ल्ड रेकॉर्ड आहे तुमच्याकडे.
हम्म.
आता काय बोलता त्याबद्दल?
काय नाही बोलू शकत.
बोलताच येत नाही ना, शब्दच नाही ना? Yes yes. Sir काय बोलाल ह्या सगळ्यां ह्या बाळगोपाळांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बाळगोपाळांबद्दल म्हणजे की अक्षरशः म्हणजे कसं त्यांचं पहिलंच वर्ष आहे दोघांचंही, तर अनुभव खूप चांगला होता. म्हणजे की सराव देखील चांगल्या पद्धतीने केला केला आम्ही. आणि ज्या टायमाला दहा थर रचत होतो, एक व्हिडिओ आहे आमचा ह्याचा फ्रंट कॅमेरा व्हिडिओ काढलेले. त्या व्हिडिओमध्ये जेव्हा सहाव्या थरावर सातव्या थरावर पोहोचतो तेव्हा त्यांनी आवाज पण दिलेला आहे वरती की एकदम एकदम शाबाश, हे वरती जेव्हा गेलाय तेव्हा ती व्हिडिओ पण आहे आमच्या पेजवर आहे कोकण नगरच्या.
म्हणजे ती ती ह्याने तो आवाज दिलेला आहे.
हा थराच्या ह्याच्यावर नाही ना, एकदम शाबाश करून जो हा जो चार एक्के उचलतो
ओके.
तो बोलला शब्बास.
त्याला त्याला हा आवाज येतो की एकदम शाबाश, म्हणजे आपण वरती बरोबर आलेलो आहे. ते म्हणजे तो एक छोटे छोटे क्षण आहेत असे काही. परत थर जेव्हा उभे राहत होते, एक्के बसले, तेव्हा मी देखील तो आवाज दिलेला, एक थरात जोरात मोठा आवाज दिला होता, तो देखील सगळे बोलतायत की हा.
येस.
ते कसं थर रचताना मोटिवेशनची पण गरज असते, तर रचताना किंवा प्रॅक्टिस करताना किंवा ज्या पद्धतीने तुम्ही पोरांना मोटिवेट करत राहाल तेवढं चांगलं आहे. बॅड पॅच सगळ्यांचे येतात असं नाही, पण ते पकडून राहिलं तर पुढे जाता येणार नाही. त्याच्यावर मात कशी घालता येईल आणि पुढे कसं जाता येईल हेच खूप हेच एक ध्येय घेऊन आपला खेळ आणि आज संस्कृती ही जपायचा प्रयत्न करा.
सर, कोकणनगर गोविंदा पथकाकडनं आत्ता जी काय दहीहंडीला घेऊन जी काय स्पर्धा चालू आहे, स्पर्धा आणि संस्कृती कोकणनगर गोविंदा पथक कसं जपतं, कसं त्याचं पालन करतं?
स्पर्धा कॉम्पिटिशन खेळा, पण ते कॉम्पिटिशन असं खेळू नका की मला समोरच्याला दाखवायचं आहे की मी हे केलं ते केलं. कॉम्पिटिशन असल्याशिवाय मजा पण नाही आहे. थोडंसं पाहिजे कॉम्पिटिशन, पण ते तेवढ्यापुरता किंवा त्या दिवसापर्यंत ठेवा की हा बाबा हा चला आम्हाला पण टार्गेट करायचं आहे, हे ते, या सगळ्या गोष्टी ति- ते तिकडच्या तिकडेच लिमिटमध्ये ठेवा. ती जास्त ओव्हर खेचा तानातानी करायचे अर्थ नाही, कारण सगळे आपण जेवढे हा सण साजरा करतोय, मराठी आहोत, हिंदू आहोत, आपली ती संस्कृती पण, आणि आपण पहिला मूळ आहे की ती संस्कृती आपण जपतोय आणि खेळतोय. खेळाचा भाग तर हा नंतर येतो, तर ते थोडंसं कॉम्पिटिशन होणार त्याच्यात. पण प्रत्येक वेगवेगळं मंडळ आहे आणि ते आपल्या पद्धतीने ती संस्कृती जपायचा प्रयत्न करते. माझा असंच प्रत्येक खेळाडूला किंवा प्रत्येक पथकाला हेच आहे की सण झाल्यानंतर सगळ्यांनी एकत्र या, एकत्र राहावा, कारण आपण मराठी माणूस एकत्र राहणं खूप गरजेचं आहे भविष्यासाठी.
मला आता एक माझा शेवटचा प्रश्न, अ, ह्या मुलाखतीच्या मार्फत तुम्ही अ, आपल्या सगळ्या बाळगोपाळांना, सगळ्या महाराष्ट्रातल्या बाळगोपाळांना अ, काय संदेश द्याल, दर्शकांना काय संदेश द्याल आणि अ, एक वर्ल्ड रेकॉर्ड तुमच्या नावावर जो तुम्ही अ, घेतलेला आहे त्याबद्दल तुम्ही प्रत्येकाला काय शुभेच्छा आणि संदेश द्याल?
शुभेच्छा आणि संदेश म्हणजे अशा प्रकारे की माझं मंडळ म्हणजे संघ प्रत्येकाने की आपलं मंडळ जे आहे, भले आज संख्या कमी असेल किंवा आपले कमी थर रचत आहे, तर सक्सेस हा लगेच भेटत नाही, त्याला खूप मेहनत करायला लागते, बरीच वर्ष कालावधी घालवायला लागते. तर जर एक डोक्यात टार्गेट घेऊन चालत असाल तर जोपर्यंत तो टार्गेट पूर्ण होत नाही तर त्या टार्गेटच्या मागे लागत राहावा. आणि अनेक वर्ष लागतात, असं नाही की लगेच सक्सेस लगेच भेटतो, खूप मेहनत करावी लागते, खूप अडचणी येतात, त्या सगळ्या अडचणींना पार करूनच तो जग जिंकायला येणार. आणि राहिला संदेश तर की आहे, आताच मी जसं बोललेलो की आपला ही संस्कृती पण आहे, पण भविष्यासाठी आपले जेवढे पण हे सगळे मराठी बांधव आहेत किंवा हिंदू आहेत, आपल्याला एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. आणि हे आपल्या संस्कृती वगैरे बरेचसे सण आपण साजरे करतो, ते सगळे आपल्याला जपले पाहिजे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र राहायचं खूप गरजेचं आहे.
अ,
खूप खूप धन्यवाद तुमचा.
तर दादा, मी सुद्धा आता ह्या आपल्या मुलाखतीला इकडेच रजा घेऊया आपण.
धन्यवाद.
आणि जे काय तुमचं आता तुम्ही तर आता दोन हजार पंचवीसमध्ये विश्वविक्रम केलेलाच आहे आणि जे काय तुमचे पुढचे देखील स्वप्न असतील ते श्रीकृष्णाचरणी मी प्रार्थना करेन की ते सुद्धा पूर्ण होऊन दे. आणि आजच्या व्हिडिओला आपण इकडेच, आजच्या मुलाखतीला आपण इकडेच थांबू.
अ,